नमस्कार मित्रांनो, राज्यातील हवामानाची स्थिती काय असेल याबाबत अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आहे 22 मे 2024, वार बुधवार. मित्रांनो, राज्यात काही जिल्ह्यामध्ये वादळी पावसाला अलर्ट आहे. आपल्याला माहितीच असेल, विविध भागात मान्सून पूर्व पावसाच्या सरी कोसळत आहे. तसेच उन्हाचा चटका देखील वाढू लागला आहे. मागील 24 तासामध्ये जळगाव जिल्ह्याचे जास्तीच्या तापमानाची नोंद झाली आहे. 44 अंशाच्या वर पारा बघायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आजही राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये वादळी पावसाला अलर्ट आहे आणि बऱ्याच भागामध्ये उष्ण व दमट वातावरण असल्याने आज 22 मेला दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसे वातावरण राहील, दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांना जास्त उष्णता असणार आहे याबाबत थोडक्यात अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जळगाव येथे उच्च तापमानाची म्हणजे 44.29 डिग्री अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. तसेच अकोल्यामध्ये 43.2, ब्रह्मपुरीमध्ये 42.2, त्यानंतर अशा प्रकारे तापमानाची उच्च नोंद आपल्या राज्यामध्ये होताना दिसत आहे. मित्रांनो, अनेक ठिकाणी तापमानाचा पारा हा 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त वाढलेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आजही ढगाळ वातावरण आहे, तर काही भागांना वादळी पावसाचा अलर्ट आहे, तर काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे, तर काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा धोका देखील असणार आहे. खास करून दुपारनंतर राज्याच्या काही जिल्ह्यामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. त्यामध्ये आज दक्षिण कोकण, पुणे, सातारा, सांगली, पश्चिम पट्ट्यालगतचा जो काही कोकण लगतचा या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तसेच आज जवळपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे आणि म्हणून या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोकण लगत दक्षिण परिसरामध्ये, ज्यामध्ये रत्नापूर, राजापूर लगत या परिसरामध्ये काही ठिकाणी खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. तसेच वादळी पावसाचा अलर्ट पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज असणार आहे. नाशिक जिल्ह्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये देखील ठराविक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचप्रमाणे नाशिक परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. दुपारनंतर या ठिकाणी वातावरणात बदल झालेला दिसेल. पावसाला पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे व या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडू शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांना देखील दुपारनंतर वातावरणात या ठिकाणी देखील बदल झालेला आपल्याला दिसणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ढगाळ वातावरण होण्याची शक्यता असणार आहे. तसेच तुरळक भागामध्ये पावसाची देखील शक्यता आहे.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम परिसरात देखील दुपारनंतर ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता देखील असणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम या परिसरामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण असेल व शक्यतो तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळू शकतात. मित्रांनो, नागपूर भागामध्ये एकदम कडेच्या पूर्व पट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. दक्षिण पट्ट्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील काहीसं वातावरणात दुपारनंतर बदल झालेला दिसणार आहे व या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, नाशिकपासून तर इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो, येथील आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल व दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे गोव्यालगतचा जो काही भाग आहे दक्षिण कोकणाच्या या परिसरामध्ये सर्वाधिक जास्त पावसाचा जोर असणार आहे. आसपासच्या परिसरामध्ये जसे की सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील पावसाची स्थिती कशा स्वरूपाची असेल याबाबत अगदी थोडक्यात माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो होतो. नवनवीन अपडेट्ससह आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.